श्री विनोदभाऊ लक्ष्मण लोहोट यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन आणि आजचं जेवण त्यांच्याकडून आहे. सुंदरपैकी स्वीट आणि शिक्षणाला उपयोग येणारं साहित्य, वही आणि पेन. तर विद्या विनयेन शोभते, विद्या ही घेतली जावी, द्यावी, वाढावी या संकल्पनेतून मुलं शिकावे म्हणून वही आणि पेन सरस्वती विद्याची जी काही वर्धनी आहे ती त्यांनी विद्यार्थ्यांना दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांकडून याला टाळ्या वाजवून स्वागत करा आणि गजर करा.
मग इकडे बघ. देतानी बघ. इकडे बघ.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांना आवडणारा जो मसाले भात आहे, जिलेबी आहे, अशा पद्धतीचं जेवण मुलांना देण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी गजर करा आणि सुरुवात करा. वदनी कवल आज वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांना आवडणारा जो मसाले भात आहे, जिलेबी आहे, अशा पद्धतीचं जेवण मुलांना देण्यात आलेलं आहे.
मग इकडे बघ. देतानी बघ. इकडे बघ.
तर सर्वांनी गजर करा आणि सुरुवात करा. वदनी कवल.
अन्नदाता. कसा झालाय रे भात, मसाले भात तुमच्या आवडीचा? आवडला का सगळ्यांना? चला.